काम व्हायचं, परंतु सहज बिल्डिंगमध्ये आल्याच्या नंतर समोर ज्यावेळेला आपण कार्यालयाच्या गेल्याच्या नंतर मनापासून असं वाटायचं की आपण साहेबांना त्या ठिकाणी भेटायला जावं. परंतु साहेबांनी सांगितलं की मी आता गप्पा मारताना सहज त्यांनी की मी या वर्षामध्ये आता रिटायर्ड होतोय, आणि म्हणून मी साहेबांना सांगितलं की साहेब तुमच्याकडे बघितल्याच्या नंतर कदाचित वयामुळे आपण रिटायर होत असतात, परंतु तुम्ही टायर्ड झालाय असं मला त्या ठिकाणी वाटत नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी मनाला कुठेतरी खंत वाटत होती की इतका चांगला अधिकारी खूप प्रदीर्घ काळ पुण्याच्या या परिमंडलामध्ये वेगवेगळ्या पदांच्या वरती सेवा करण्याची संधी, माणसं जोडण्याची संधी साहेबांना त्या ठिकाणी मिळाली आणि म्हणून असा अधिकारी त्या ठिकाणी आपल्यातून जाणारे अशा प्रकारची भावना ही निश्चितपणानं आपल्या सगळ्यांच्याच मनामध्ये असेल, ती माझ्याही मनामध्ये होती. परंतु साहेबांनी एक सुखद अशा प्रकारचा आपल्या सगळ्यांना एक धक्का म्हणूयात असा दिला. आणि साहेबांचं खरं तर जूनमध्ये रिटायरमेंट होती, परंतु जूनमध्ये आपल्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाच्या असलेल्या मानव संसाधन सारख्या महत्त्वाच्या संचालक पदावरती साहेबांनी या ठिकाणी मजल मारली आणि त्या ठिकाणी आज साहेब आपलं सगळ्यांना त्या ठिकाणी आपला माणूस वाटावा अशा प्रकारचा त्या साहेबांनी जो प्रवास आणि जी मजल गाठली त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्याच वतीनं मी आदरणीय साहेबांना त्या ठिकाणी भविष्यातल्या त्यांच्या सगळ्या कारकिर्दीसाठी सुयश चिंतो, त्यांना हार्दिक अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. निश्चितपणानं आम्हाला सगळ्यांना खात्री आहे की साहेबांच्या अनेक वक्त्यांनी त्यांच्या आवडी सांगितल्या, या ठिकाणी तुला होणार आहे आणि ही तुला होत असताना साहेबांना सुद्धा त्या ठिकाणी लेखनाची, वाचनाची, साहित्याची, साहित्यिक लोकांच्या बरोबर चर्चेची या सगळ्या गोष्टींची आवड आहे. आणि त्यामुळं मी सगळे ते टप्पे मगाचे सांगितले ते गाठत असताना ज्यावेळेला मानव संसाधनपर्यंत आलो त्यावेळेला त्याच्यानंतरचा टप्पा काय असेल ही निश्चितपणाची उत्सुकता आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये जी आहे ती माझ्याही मनामध्ये होते. आणि त्यामुळं मी माझ्या मनाला वाटलेलं सांगतो, उद्याच्या काळामध्ये साहेब आमच्या क्षेत्रामध्ये येऊन सुद्धा आपण चांगल्या प्रकारची एक उंची गाठू शकाल अशाच प्रकारच्या एक शुभेच्छा आणि सदिच्छा. कारण राजकारण म्हटल्याच्या नंतर आपल्या सगळ्यांना असं वाटतं की सगळेजण राजकीय कार्यकर्ता म्हटलं की सगळ्यांच्या अंगावरती झुरळ पडल्यासारखं एक अवस्था होती, परंतु खरंच मी सांगतो की राजकारणाला सुद्धा आपल्यासारख्या एक चांगल्या लोकांची त्या ठिकाणी गरज आहे. आणि म्हणून ज्यावेळेला बुंदेले साहेबांना आम्ही वेळोवेळी चर्चा करतो त्यावेळेला आपल्यामध्ये मला उद्याचा निश्चितपणाने एक मोठा राजकीय कार्यकर्ता दडलेला पाहायला मिळतो. आणि त्यामुळं निश्चितपणानं आपण कुठेही असाल त्या ठिकाणी समाजाची सेवा करण्याचंच काम आपण निश्चितपणानं कराल अशाच प्रकारच्या शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.